जळगाव लोकसभेच्या पार्श्वभूमीवर एरंडोल पारोळा तालुक्यातील पहिलवान असलेले व मतदारसंघात बाहुबली मानले जाणारे माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मनोज पाटील पहिलवान यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी बाजूला सारत आमदार चिमणराव आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली shivsena शिंदे गटात दिनांक 14 एप्रिल रोजी बुलढाणा येथे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांसह धनुष्यबाण हाती घेत जाहीर प्रवेश केला आहे. लागलीच पारोळा, अंमळनेर, एरंडोल, चोपडा या विभागाचे जिल्हाप्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी देखील स्वीकारली आहे. यामुळे महायुतीत मतदारसंघात बळ मिळाले आहे. त्यांनी Train Live News Bhadgaon तालुका प्रतिनिधी लक्ष्मीकांत देसले यांना दिलेली पहिली प्रतिक्रिया.
तर आपला परिचय थोडक्यात द्या ना.
मी प्राध्यापक मनोज पाटील, युवा जिल्हा अध्यक्ष, shivsena.
सर, आपण आता जो shivsena शिंदे गटात प्रवेश केला, त्या गटात प्रवेश करण्या अगोदर आपण कोणत्या राजकीय पक्षात सक्रिय होतात?
मी शिवसेनेत प्रवेश करण्याच्या आधी मी राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष म्हणून सलग 3 वर्षापासून या शहरात, या तालुक्यात काम करतो आहे. आणि आता मी उद्या काल झालेल्या कार्यक्रमात मी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
सर, ज्या पक्षात आपण होतात त्या पक्षाच्या नेतृत्वात आपण कोणती राजकीय पदे भूषवली आहेत व आपली राजकीय वाटचाल कशी आहे?
मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तालुका अध्यक्षपद हे भूषवलं. त्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे 2016 साली झालेल्या एरंडोल नगर परिषदेत लोकनियुक्त नगराध्यक्ष हे इलेक्शन लढवलेलं आहे. त्यात मी राष्ट्रवादीतर्फे या शहरातनं 9 नगरसेवक निवडून आणले होते आणि मी अल्पशा मताने माझा पराभव झालेला होता. एवढे पदं मी या पक्षात भूषवलेले आहेत.
सर, आपण कोणता उद्देश ठेवून आपण या shivsena शिंदे गटात प्रवेश केला?
shivsena शिंदे गटात प्रवेश करण्याचं उद्दिष्ट म्हणजे कार्यसम्राट आमदार आदरणीय चिमणराव पाटील व युवा नेतृत्व अमोलदादा पाटील यांनी एरंडोल तालुक्यात जो विकास कामांचा धडाका सुरू केलेला आहे, आजपर्यंत या तालुक्यात, या जिल्ह्यात जे कामं झाले नाहीत एवढे कामं या शहरात व या तालुक्यात आबासाहेब यांच्या माध्यमाने होत आहेत. असेच पुढे चालू राहतील. जो एरंडोल शहराचा विकास करेल त्यासोबत आम्ही जाऊ. तर मला असं वाटलं की आबासाहेब हे या तालुक्याचे विकासपुरुष आहेत आणि मला त्यांच्यासोबत जावं असं मी ठरवलेलं आहे. आणि जास्तीत जास्त माझ्या शहराचा विकास कसा होईल यासाठी मी आबासाहेब आणि शिंदे shivsena यात प्रवेश केलेला आहे.
सर, <clears throat> या पक्षप्रवेशानंतर लागलीच आपल्याकडे पारोळा, अंमळनेर, चोपडा व एरंडोल या जिल्हा प्रमुखपदीची जबाबदारी आली, तर आपण काय आव्हान करणार किंवा नेमकं काय काय आपलं भर, म्हणजे त्याच्यावर कशी भर देणार आपण?
महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांनी मला एक सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला या जिल्ह्यातला युवा सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून माझी निवड केली, त्याबद्दल मी साहेबांचे पहिले आभार व्यक्त करतो. आबासाहेब व आदरणीय अमोलदादा यांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे, माझ्याकडे जिल्हाध्यक्षपद दिल्यामुळे माझ्याकडे तीन तालुक्या चार तालुक्यांचं माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे. याच्यावर माझी एकच भर राहील की शिंदे shivsena प्रत्येक तालुक्यात कशी बळकट करावी, कार्यकर्त्यांना कसं प्रोत्साहन द्यावं व पक्षाची ताकद कशी वाढवावी व प्रत्येक तालुक्यात आपला उमेदवार व आपले कार्यकर्ते हे कशा पद्धतीने निवडून येतील यावर माझी जास्त असं भर राहणार आहे.
धन्यवाद सर, आपल्या राजकीय वाटचालीस पुढील हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.